नमस्कार, मी bhimrao kadale patil, B K P मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर माजी मंत्री हर्षवर्धन पाटील तसंच प्रदीप गारटकर हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील का? आता तशी चर्चा इंदापूर शहरामध्ये सुरू झालेली आहे. आणि हर्षवर्धन पाटील हे तर वारंवार भारतीय जनता पक्षामध्ये जाण्याचा प्रयत्न करत आहेत. ते नेहमी अमित शहा, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीसांची स्तुती सुमन उधळत असतात. म्हणजे ते सध्या तरी तुतारी पक्षामध्ये नाहीत असंच म्हणता येईल. नावाला फक्त ते तुतारीमध्ये आहे. जेव्हा सिग्नल येईल अमित शहाचा किंवा देवेंद्र फडणवीसांचा पक्षप्रवेशाचा, तेव्हा हे धावत पळत जाऊन पक्षप्रवेश करतील. परंतु सध्या निवडणुकीमध्ये मात्र प्रदीप गारटकर हे निवडणुकीनंतर भारतीय जनता पक्षामध्ये जाणार आहेत अशी जोरदार चर्चा आहे मित्रांनो. तर त्याच्याविषयीची आज चर्चा घेऊन आलोय की बाबा कशामुळे ही चर्चा व्हायला लागलेली आहे. प्रदीप गारटकर हे पूर्वीपासूनच हिंदुत्ववादी विचाराचे पतित पावन संघटनेतून तयार झालेलं एक नेतृत्व आहे. तर याच विषयाची आज चर्चा आहे. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. महाराष्ट्रामध्ये नगरपालिका नगरपंचायतीचा जोरदार धडाका सुरू आहे, प्रचार सुरू आहे. जिकडं तिकडं सगळे कार्यकर्ते प्रचारामध्ये गुंतलेले आहेत मित्रांनो. आता प्रचार करायचा कोणाचा, तर ह्या आमदार खासदारांचे जे सगळे सोयरे आहेत ह्यांचा प्रचार सुरू आहे. म्हणजे ह्यांचेच नातेवाईक सगळ्यांचे उभा आहेत, त्याच्यामुळं त्यांचाच प्रचार सध्या जोरदार सुरू आहे असं म्हणता येईल. त्यातच इंदापूर नगरपालिका ही अनेक वर्षापासून चर्चेत असते नेहमी. त्याचं कारण हे तसंच असतं की ही शरद पवारांच्या मतदारसंघातली, म्हणजे शरद पवारांचा जो बारामती लोकसभा मतदारसंघ आहे ह्याच्यातली ही नगरपालिका आहे इंदापूरची. त्याच्यामुळे हे नेहमी चर्चेत राहत असते की शरद पवारांच्या लोकसभा मतदारसंघामध्ये जे काही तालुके येतात त्या तालुक्याला ज्या काही नगरपालिका आहेत या नगरपालिका तसंच तालुक्याचे आमदार, तालुक्याचे इतर संस्था, इतर निवडणुका ह्या कुणाच्या ताब्यात जातात याच्याकडे बारकाईनं लक्ष दिलं जातं. तर अशीच इंदापूरची नगरपालिकेची सुद्धा निवडणूक सध्या आता जोरदार प्रचाराचा शुभारंभ झालेला आहे, जोरदार प्रचार सुरू आहे. आता इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये कधी नव्हे असं प्रदीप गारटकर, हर्षवर्धन पाटील आणि प्रवीण माने हे एकत्र आलेले आहेत तिघ जण. आता ऑलरेडी प्रदीप गारटकर हे जुने भारतीय जनता पक्षाच्या विचाराचे म्हणजे हिंदुत्ववादी विचाराचेच आहेत. ते पतित पावन संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आलेले आहेत. पीपीएस पतित पावन संघटनेच्या माध्यमातून ते इंदापूर नगरपालिकेचे एकोणीसशे ब्याण्णवला नगराध्यक्ष झाले होते. त्यानंतर सलग पंधरा वर्षे त्यांच्या ताब्यामध्ये सत्ता होती. त्यानंतर त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला होता. ते तेव्हा त्यांना जिल्हाध्यक्षपद जे दिले ते अद्याप त्यांच्याकडं जिल्हाध्यक्षपद आहे. राज्याचं सरचिटणीस, पुन्हा जिल्हाध्यक्ष, आता सुद्धा ते अजित पवारांच्या पक्षाचे पुण्याचे जिल्हाध्यक्ष म्हणून आहेत. तर आता पक्षानं जर उमेदवारी नाकारली म्हणजे जो माणूस आमदारकीची निवडणूक लढवतोय, आमदारकीला दोन तीन वेळा पराभव झाला, मग नगरपालिकेमध्ये का जीव घोटमाळा आहे? म्हणजे हा देखील साहजिकच प्रश्न आहे की एखाद्या कार्यकर्त्याला बाबा नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी उभं करणं आणि पॅनल तयार करणं ही गोष्ट वेगळी आहे, परंतु आमदारानं पुन्हा नगरपालिकेमध्ये यावं असं नेमकं काय आहे त्याच्यामध्ये? तर ह्याचं तालुक्यामध्ये किंवा शहरामध्ये जे सध्या चर्चा सुरू आहे ती अशी सुरू आहे की प्रदीप गारटकर यांना देवेंद्र फडणवीसांकडून सांगण्यात आलेलं आहे की तुम्ही नगरपालिका निवडून आणा, नगरपालिकेमध्ये नगराध्यक्ष व्हा, आम्ही तुम्हाला येणाऱ्या काही काळामध्ये जे काय आम्हाला देता येईल विधान परिषद वगैरे किंवा काय तर ते देऊ. तर आता ह्याच्यामध्ये झालंय असं की जर प्रदीप गारटकर हे जर भारतीय जनता पक्षामध्ये जर गेले तर मात्र त्यांना पुन्हा विधानसभेची संधी भाजपमधून मिळते की काय असं चिन्ह आहे. आता एक तर प्रवीण माने हे पहिलेच भारतीय जनता पक्षामध्ये गेलेले आहेत आणि त्यांनी विधानसभेची निवडणूक लढवलेली आहे, त्यांना चाळीस हजाराच्या दरम्यान मताधिक्य पडलेलं आहे. त्यामुळं आता पुन्हा ते विधानसभा निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत. आता त्यात दत्तामामा भरणे यांचं जे वाढलेलं प्रस्थ आहे हे कमी करायचं तर कसं करायचं? जसं की एकोणीसशे पंच्याण्णव नंतर हर्षवर्धन पाटील यांची इंदापूर तालुक्यामध्ये प्रचंड ताकद वाढली होती आणि या ताकदीच्या विरोधात लढायचं म्हटलं तर उमेदवार सुद्धा चांगला तसा तोडीचा मिळत नव्हता आणि जर उमेदवार उभा केला तर तो फार म्हणजे वीस पंचवीस हजार मतांनी पराभव व्हायचा त्याचा. जसं पुढे जाईल तसं भविष्य काळामध्ये जसं दोन हजार नऊ सालची निवडणूक झाली, दोन हजार चौदाला दत्ता भरणे निवडून आले, त्या अगोदर दोन हजार चार असेल, नऊचा काळ असेल, यावेळेस मात्र सगळे विरोधक मिळून हर्षवर्धन पाटील यांच्या विरोधात एक उमेदवार उभे करायचे तरी देखील त्याचा पराभव व्हायचा. म्हणजे अशी प्रचंड ताकद हर्षवर्धन पाटलांची तालुक्यामध्ये वाढली होती. आज नेमकं तसंच काहीसं झालेलं आहे की दत्तात्रय भरणे यांची इंदापूर शहरासह तालुक्यामध्ये प्रचंड अशी ताकद वाढलेली आहे.
आणि या ताकदीच्या जोरावरती समोर उमेदवार सुद्धा उभा राहायला कुणी तयार नाही अशी परिस्थिती झालेली आहे. की आता हे आपल्याला दिसतंय की हर्षवर्धन पाटील एकेकाळचे मुख्यमंत्री पदाच्या रेसमधले माजी मंत्री, आज त्यांना पॅनल सुद्धा उभा करता आला नाही. तसंच प्रवीण माने हे सुद्धा भारतीय जनता पक्षाचं नेते म्हणून काम करतात. जर त्यांनी पॅनल उभं केलं असतं तर देवेंद्र फडणवीस हे सुद्धा सभेला आले असते, परंतु त्यांना देखील उमेदवारच मिळाले नाहीत असं इंदापूर शहरातून बोललं जातं, तालुक्यातून बोललं जातं की प्रवीण माने यांना सुद्धा पॅनल उभा करता आला नाही लोक नाही मिळाल्यामुळं, आणि हर्षवर्धन पाटील यांनाही लोक नाही मिळाल्यामुळं पॅनल करता आला नाही. तर ह्या तिघांनी एकत्र येऊन प्रदीप गारटकर यांना पुढं करून पॅनल तयार केलेला आहे. आणि निवडणूक झाल्यानंतर मात्र प्रदीप गारटकर आणि हर्षवर्धन पाटील हे भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करतील असं सगळ्या तालुक्यामध्ये सध्या तरी चर्चेचं वातावरण तयार झालेलं आहे. आता जर हर्षवर्धन पाटील भाजपमध्ये गेले, प्रदीप गारटकर भाजपमध्ये गेले, प्रवीण माने भाजपमध्ये गेले तर विधानसभेचा उमेदवार कोण? आता विधानसभेला तिकीट कोणाला दिलं जाईल? ह्या तिघांची बी इच्छा आहे की आपल्याला आमदार व्हायचं. हर्षवर्धन पाटील तरी एक कशी बी निवडणूकच लढवतात. प्रवीण माने यांची सुद्धा इच्छा लपून राहिलेली नाही, त्यात प्रदीप गारटकर यांची सुद्धा इच्छा लपून राहिली नाही. म्हणजे एकंदरीत दत्तामामा भरणे यांना दोन हजार एकोणतीसला पराभव करण्यास पराभव हर्ष दत्तामामा भरणे यांचा पराभव करण्यासाठी मात्र ह्या तिघा जणांनी एकत्र येऊन तिघातला जो कोणी उमेदवार असेल त्याचा आपण प्रचार करायचा असं काहीसं ठरवलेलं आपल्याला दिसतंय. तर याच कारणामुळे आता हे भारतीय जनता पक्षामध्ये यांचा प्रवेश होतोय की काय असे सध्याचे चित्र निर्माण झालेले आहे. परंतु ही निवडणूक आता प्रतिष्ठेची बनलेली आहे. म्हणजे जसं की दत्तामामा भरणे यांना सुद्धा या निवडणुकीमध्ये पॅनल निवडूनच आणावं लागणार आहे आणि त्यांची प्रतिष्ठा ही पणाला लागलेली आहे की एक महाराष्ट्र राज्याच्या मंत्रिमंडळातला कॅबिनेट मंत्री, कृषी मंत्री आणि तोही अजित पवारांच्या अगदी जवळचा माणूस जर पॅनल पडला तर मात्र त्यांचं महाराष्ट्राभर काहीशी नाचिक्य होईल, तालुक्यामध्ये तर होईलच, येणाऱ्या ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत याच्यामध्ये सुद्धा याच गोष्टींचा सगळ्या फटका बसेल आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा नाचिक्य होईल की एका कृषी मंत्र्याच्या तालुक्यातली नगरपालिका ही विरोधामध्ये गेली. आणि दुसरीकडे असं आहे की प्रदीप गारटकर आणि हर्षवर्धन पाटील, प्रवीण माने यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आहे की एकेकाळचे माजी मंत्री, मा मुख्यमंत्रीपदाच्या रेसमधला माणूस, तसंच प्रदीप गारटकर हे जे विरोधात जाऊन ज्यांनी पॅनल केलाय की माझ्या मागे एवढे मतदार आहेत हे सांगण्यासाठी किंवा मी सुद्धा तुमच्या विरोधात जाऊन निवडून येऊ शकतो, हे जे वल्गना प्रदीप गारटकर यांनी केलेली आहे, तर त्याच्यासाठी त्यांना सुद्धा हा पॅनल निवडून आणणं तितकंच गरजेचं आहे. जसं प्रदीप गारटकरांना पॅनल निवडून आणणं गरजेचं आहे, तसंच हर्ष हर्षवर्धन पाटील यांना सुद्धा हा पॅनल निवडून आणणं तितकंच गरजेचं आहे. तसंच प्रवीण माने यांना सुद्धा हा पॅनल निवडून आणणं तितकंच गरजेचं आहे. जर हा पॅनल जर पडला तर मात्र प्रदीप गारटकरांची सुद्धा जे वर्चस्व आहे ते फार कमी होईल. हर्षवर्धन पाटील यांना सुद्धा विधानसभेला पुन्हा फटका बसू शकतो आणि प्रवीण माने यांना सुद्धा बसू शकतो. एकतर तालुक्यामध्ये अशी चर्चा आहे की हर्षवर्धन पाटील यांना नगरपालिकेसाठी उमेदवार मिळाले नाहीत, प्रवीण माने यांना सुद्धा नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवार मिळाले नाहीत. प्रदीप गारटकर यांच्या खांद्यावरती कुठेतरी बंदूक ठेवून गोळी चालवण्याचा हा प्रयत्न सुरू आहे आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये प्रदीप गारटकर यांना भारतीय जनता पक्षामध्ये घ्यायचं आणि आता येणाऱ्या विधानसभेला हर्षवर्धन पाटील म्हणजे तुतारी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेस विरुद्ध भाजप किंवा अपक्ष अशा पद्धतीची तिरंगी निवडणूक ही अटळच आहे. म्हणजे जरी हे तिघजण जरी एकत्र आले आणि उमेदवार उभा केला तरी देखील तिसरा विधानसभेला उमेदवार हा कोणाच्या ना कोणाच्या रूपानं उभाच राहणार आणि तो दहा पंधरा वीस हजार मतं हे घेणारच. म्हणजे असं चित्र सध्या तरी तालुक्याचं तयार झालेलं आहे. परंतु या सगळ्या गोष्टीवरून राजकीय असं एकंदरीत दिसतंय की सगळे आपापले मतभेद बाजूला ठेवून दत्ता भरणे यांचा पराभव करण्यासाठी एकत्र आलेले, दत्ता मामा भरणे यांच्या उमेदवाराचा पराभव करण्यासाठी एकत्र आलेले आहेत आणि या सर्वांना भारतीय जनता पक्षाचं देखील तितकंच पाठबळ आहे असं काहीसं आपल्याला एकंदरीत याच्यातून दिसतंय. चला बघू येणाऱ्या काळामध्ये खरंच जशी तालुक्यामध्ये चर्चा आहे, शहरामध्ये चर्चा आहे की प्रदीप गारटकर, हर्षवर्धन पाटील हे नगरपालिकेच्या निवडणुकीनंतर भाजपमध्ये जातील, ते सत्य होतंय का हे सुद्धा येणाऱ्या काही काळामध्ये आपण बघूया. तर आज एवढंच. माझा सहकारी कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, B K P Marathi, Indapur, Pune.